Kolhapur आतील सागर बगाडे यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. Kolhapur च्या कला आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सागर बगाडे यांचा आज खासदार dhananjay mahadik आणि सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. आजवरच्या प्रवासात खासदार mahadik आणि संपूर्ण mahadik परिवारानं दिलेलं पाठबळ अनमोल असल्याची भावना सागर बगाडे यांनी व्यक्त केली. एक अनाथ मुलगा म्हणून वाढलेल्या सागर बगाडे यांनी स म लोहिया हायस्कूलच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी घडवले. समाजातील वंचित उपेक्षित घटकांसाठी सागर बगाडे नेहमीच कार्यरत राहिले. नृत्य क्षेत्रात विशेष ओळख निर्माण केलेल्या सागर बगाडे यांनी चित्रकला, शिल्पकला या क्षेत्रातही मोठं योगदान दिलंय. तर अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा हिरिरीनं सहभाग असतो. याची दखल घेत नुकताच त्यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला होता. पाच सप्टेंबर या शिक्षक दिनी दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते सागर बगाडे यांचा गौरव झाला. त्यानंतर आज खासदार dhananjay mahadik आणि rotary club of Kolhapur mid टाउनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते बगाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. खासदार dhananjay mahadik नेहमीच आपले आदर्श आहेत. त्यांचं आणि mahadik परिवाराचं पाठबळ असल्यानंच आजवर अनेक उपक्रम यशस्वी झाल्याची भावना बगाडे यांनी व्यक्त केली. तर यापुढेही प्रत्येक कला आणि सामाजिक उपक्रमाला आपला पाठिंबा असेल असं खासदार mahadik यांनी सांगितलं.